नमस्कार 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 मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये तुमचा येणारा सगळ्यात एक मोठा प्रॉब्लेम जो आहे iPhone बद्दलचा तो आपण सॉल्व्ह करणार आहोत. बऱ्याचशा लोकांना अपडेट झालेला आहे, iPhone एटीनमध्ये कन्व्हर्ट झालेला आहे. एटीनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक मेन जो प्रॉब्लेम येतोय, म्हणजे तसे दोन प्रॉब्लेम येत आहे. एक तर तुम्हाला कंट्रोल पॅनलचा येत असेल, जे कंट्रोल पॅनल तुम्हाला आवडत नसेल ते पण ठीक आहे, तुम्हाला आपण त्याचा प्रॉब्लेम देखील पुढच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करूया. पण मेन जो प्रॉब्लेम येतोय तो येतोय तुम्हाला व्हॉइस मेलचा. तर व्हॉइस मेल काय होतंय, जेव्हा आपण आपल्याला कोणी कॉल केला तर ऑटोमॅटिकली आपण कॉल इग्नोर केल्यानंतर त्याला एक व्हॉइस मेल रेकॉर्ड होतो आणि त्याला ऑटोमॅटिकली चालला जातो. समोरून एक इंग्लिशमध्ये बोलतो आणि त्याचं जे व्हॉइस आहे तो आपल्याला ऐकू येतो, नंतर आपण ऐकू शकतो. तर तो व्हॉइस मेलमुळं बरेच लोक इरिटेट होत आहे की दादा हे ऑप्शन कसं बंद करायचं, कसं बंद करायचं, कसं बंद करायचं. कारण की हा प्रॉब्लेम मला देखील आला होता आणि मी देखील माझ्या iPhoneचं ऑप्शन जे आहे ते पूर्णपणे बंद करून टाकलेलं आहे. मला हे ऑप्शन बिलकुल आवडलेलं नाही आहे. तर हे ऑप्शन कुठे आहे, काय आहे, कसं बंद करायचं तेच मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी हा व्हिडिओ तुमच्या iPhoneवाल्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलमध्ये नवे असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर जास्त टाइमपास न करता चला सुरू करूया. तर चला मित्रांनो, हे ऑप्शन कसं बंद करायचं ते सांगतो. त्यापूर्वी अजून एक क्वेश्चन तुम्हाला, जसं की इंट्रोमध्येच मी तुम्हाला सांगितलं की कंट्रोल पॅनलचा एक प्रॉब्लेम येतोय, तर कंट्रोल पॅनलचं जे प्रॉब्लेम आहे तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणारच आहोत. कारण की कंट्रोल पॅनल आपल्याला पहिल्यासारखं करायचं असेल तर ते देखील सांगणार आहे, कारण खूप मोठी स्लाईड तिथं तयार होत आहे. पण ठीक आहे, आपण करूया पुढच्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह. पण यापूर्वी आपल्याला जर कधी व्हॉइस मेल बंद करायचं असेल तर यासाठी तुम्हाला सिम्पली तुमच्या सेटिंगमध्ये जायचं आहे. तुम्ही सेटिंगमध्ये आल्यानंतर मित्रांनो इथं खूप सारे तुम्हाला ऑप्शन दिसणार आहे. तुम्हाला सिम्पली काय करायचं मित्रांनो, आपल्या खाली घ्यायचं आहे, खाली म्हणजे सगळ्यात खाली घ्यायचं आहे. जेव्हा एकदम बॉटमला जाणार तुम्हाला एक ऑप्शन दिसणार ॲप्सचं, तुम्हाला त्या ॲप्सला क्लिक करायचं आहे. जसं की मी त्या ॲप्सला क्लिक केलं, इथं तुम्हाला व्हॉइस मेलचं ऑप्शन मिळणार नाही आहे, इथं तुम्हाला अजून एका ऑप्शनमध्ये जावं लागणार आहे. तर आपण थोडं खाली घेऊया. तर खाली स्क्रोल केल्यानंतर अजून तुम्हाला पीमध्ये जायचं आहे. पीमध्ये आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसणार आहे फोनचं. फोनच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. इथं देखील बरेच लोक गोंधळून जातात, म्हणून तुम्ही काय करा की इथं एक ऑप्शन आहे ते शोधा. तर इथं खाली घेतल्यानंतर तुम्हाला लाईव्ह व्हॉइस मेल दिसन, हे ऑप्शन तुम्हाला चालू असणार आहे. हे सिम्पली पद्धतीनं तुम्हाला बंद करून टाकायचं आहे. हे ऑप्शन जसं तुम्ही बंद कराल तर तुमचं जे व्हॉइस मेल होते ते ते सगळे बंद होऊन जाणार आहे आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचा इश्यू येणार नाहीये. कारण की हे ऑप्शन काय होतं मित्रांनो, की ह्या ऑप्शनमुळे बऱ्याचशा लोकांना व्हॉइस मेल म्हणजे एखाद्या वेळेस आपण कामात असलो की समोरच्या व्यक्तीचं काही व्हॉइस नोट असेल तर तो स्वतः बोलून द्यायचा, आपण ते नंतर ऐकले की आपल्याला कळून जायचं की समोरच्या व्यक्तीचं काय काम आहे आपल्याकडं. पण आपल्या इकडं म्हणजे मी सांगतोय पर्सनली, आपल्या इकडच्या लोकांना हे ऑप्शन आवडलेलं नाहीये, कारण की त्याचे रिव्ह्यू देखील बघितलेले मी इंस्टाग्रामवर बघितले, यूट्यूबला बघितले, तर त्या हिशोबाने ते ऑप्शन काही एवढं विशेष नाही वाटलं. म्हणून हे ऑप्शन कसं बंद करायचं बरेचसे क्वेश्चन आले होते, म्हणून म्हटलं चला हा व्हिडिओ बनवून तुमचं जे प्रॉब्लेम आहे ते पूर्णपणे सॉल्व्ह करावं. तर या व्यतिरिक्त तुमच्या iPhone विषयी किंवा अँड्रॉइड विषयी काही प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये विचारत चला. आता व्हिडिओ कंटिन्यू येतील. तर मी भेटतो तुम्हाला नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यांना जय महाराष्ट्र.